तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी Kaveri Apshinde, आपले माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज मी करते माझ्या माहेरच्या घराची होम टूर. तर चला बघूया ना, मी बोलते ना. इकडे माझ्या पप्पांनी लावलेले ही जास्वंदाची झाडं. त्यानंतर हे साधं जास्वंद आहे आणि हे 36 पाकळ्यांचं जास्वंदाचं झाड आहे. आणि इकडे आहे शेवंती, हे कडुलिंबाचं पण झाड आहे. ही गुलाबाचं झाड वाळून गेलं आहे. त्यानंतर इकडे आहे तुळस, इकडे आहे कोरफड आणि इथे जवळच आहे गोकर्णीची वेल. आणि सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं झाड म्हणजे ते हे जांभळीचं झाड. या घरात चलो. इकडे आहे माझ्या मम्मीची ही साधी शिलाईची मशीन. त्यानंतर इकडे आहे ही पिको फॉलची मशीन. आणि इथेच माझ्या बहिणीने सुंदर असं स्वामींचं चित्र काढलेलं आहे. चित्र कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे आहे त्यांचं देवघर. आणि इकडे ही जुनीच पण नवीन झालेली आमची बेडरूम. तर चला आता घरातील तुम्हाला सगळ्यात जास्त खास गोष्ट दाखवते, ती म्हणजे किचन. आणि किचनमधील सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हा मातीचा बांधलेला किचन ओटा, जो की आम्ही 7वी 8वीत असताना आईने बांधला होता. म्हणजे आम्ही थोडीशी मदत केली होती. आणि तुम्हाला ही होम टूर कशी वाटली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you for watching.